JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कणकवलीच्या माऊली मित्रमंडळ ओम नमो भगवते भालचंद्राय नमः, नगरपंचायत जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ आणि राजेंद्र मनोहर पेडणेकर मित्रमंडळ कणकवली यांच्या मंडळाचे आधारस्तंभ अशोक काका करंबेळकर, ज्येष्ठ पत्रकार आणि सर्व सल्लागार यांच्या सल्ल्यानुसार मालवणमध्ये सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण तळवडेकर यांचा सत्कार सईद नाईक यांच्या हस्ते मालवणचे जेम्स फर्नांडिस, सामाजिक कार्यकर्ते व अल्पसंख्याक अध्यक्ष सरदार ताजल यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्रीकृष्ण तळवडेकर यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी अविनाश गावडे, भगवान कासले, हेमंत नाडकर्णी, प्रसाद घाडीगावकर, प्रसाद पाताडे, विशाल रजपूत, ज्ञानेश्वर मोडक, महेश वायंगणकर, सईद नाईक आदी उपस्थित होते.
आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ श्री तळवडेकर यांचा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मी राजेंद्र मनोहर पेडणेकर आणि माझे मित्रमंडळ यांच्या वतीने सईद भाई यांनी मालवणचे आमचे शहर प्रमुख जेम्स भाई आणि अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष सरदार ताजक यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन ज्येष्ठ या नात्याने त्यांचा ज्येष्ठ आहेत पक्षातले म्हणून सत्कार केलेला आहे. त्यांनी याही पुढे सक्रिय राजकारणात राहून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करावं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.